लोकांच्या करता केलं तर
दादा, इथं आमच्या गोदरेज रिज्यू सोसायटीमध्ये पाणी बंद केलं जातं बिल्डरकडून. आता सध्या पी एम सीचं पाणी नाही आहे, पण त्रास दिला जातो मुद्दाम. हिंदू सणाच्या टायमाला ते पाणी बंद करतात आणि त्रास देतात.
कारण?
काय माहिती त्यांना. आम्ही सर सर्व अमितेश कुमारपर्यंत आम्ही सगळ्यांना भेटून आलोय सर. पी एम सी कमिशनरला पण आम्ही लेटर दिलेलं आहे.
नाही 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 पण असं
गोदरेज बिल्डर आहे, गोदरेज अँड ऑक्सफर्ड. दादा, तुम्ही एकदा सांगितलं तर असं त्रास
त्यांनी ॲफिडेव्हिट मध्ये लिहून दिले.
महानगरपालिका देते. पण बिल्डर बांधतो तर बिल्डर यांना काय म्हणतो की
त्यांनी affidavit मध्ये लिहून दिले सर.
तोपर्यंत
थोडंसं मागं, थोडं मागवा.
तोपर्यंत
जरा सिक्युरिटी मागवा.
तोपर्यंत टँकरने देतो. मग ह्यांना मध्ये मध्ये तर ह्यांना अक्षरशः आंघोळ करायला पाणी नव्हतं. एवढी बेकार परिस्थिती त्यांची. ऑफिसमध्ये जाऊन बसले तिथं ते गोदरेजच्या. आता ते झालं की आता इथं परमिशन दिली बघा नवीन आता काम इथं नवीन.
आपल्याला
आमदार साहेबांनी तो मुद्दा
मी हिंजवडीला त्यांचं काम बंद केलं होतं. तुम्हाला अधिकार आहे, जर नागरिकांना अशा पद्धतीने बिल्डर त्यांचं काम जर थांबलं ते स्टॉप वर्क तसं करा ना. आता एवढे नागरिक सांगतायत, त्यांनी त्यांच्याकडे फ्लॅट घेऊन त्याला जर मस्ती आलेली असेल तर जे आपल्या हातात आहे ते ॲक्शन घ्यायचे. हिंजवडीला असंच झालं तेव्हा ते सगळे सरळ आले आणि मग ते एक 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 कामं आपण ते स्ट्रॉंग वॉटर जाण्याच्या करता आपण इमारती मोठ्या पाडल्या.
अ, आणखी अल्कोहोल शॉप्स आहेत तिथे, तिथे कन्झम्पशन पण होतं, म्हणजे खूप त्रास होतो त्यांचा.
स्टॉप वर्क करा.
दोन शॉप आहेत, हे कंप्लेंट खूप वेळा दिलेली.
ते फ्रंटला तोंडालाच आहे आणि तिथं बाहेर ते दोन हातगाड्या पण लागल्यात अंडा बुर्जी.
हा. हा, तिथेच पितात ते, तिथेच पितात.
नाही नाही, काल दिलेलं आहे ते काय?
नाही नाही हा नाही.
काल एक मी सांगितलं ना बंद करायला.
तो तो ह्याचा तो कोंढव्याचा विषय.
नाही नाही इथं प- तिथं आजूबाजूला एक मिनिट, तिथं आजूबाजूला शाळा आहे का?
मंत्रा इन्सिग्निया सोसायटी.
आमचा नियम आहे.
शाळा आहे साईडला.
ते जवळ शाळा असेल तर आम्ही ते दुकान
देवादादांची शाळा आहे समोर.
नाही नाही तिथे शाळा नाही.
ती समोर स्कूल आहे.
शाळा नाही.
हे बाबा, आपल्या नियमामध्ये त्या बसत असेल तर ते माझ्याच हातात आहे, मी एका मिनिटात करून टाकतो.
सर, आम्ही व्हेरीफाय
म्हणजे आमच्या कलेक्टर आणि आमचा एक्साईजचा एस पी या दोघांच्याच हातात आहे.
देवादादांची शाळा आहे समोर. त्यांच्या प्रोजेक्टच्या आधी. तिथे स्कूल आहे ना? स्कूल आहे ना?
परवीन घेऊन आलती तो विषय. हा विषय मला माहिती आहे दादा. इथे काय झालं की ते दुकान विकतंय हे ठीक आहे, त्याच्या बाहेर दोन हातगाड्या उभ्या केल्या आणि लोक तिथंच विकत घेतात. त्या हातगाडीवर अंडा भुर्जी मिळते, तिथंच लिकर कन्झ्युम करतायत आणि त्याच्यामुळे सगळ्या महिलांना, नागरिकांना त्रास होतोय आणि त्या दुकानदारांनीच पुढच्या गाड्यांना भाड्याने दिलेलं आहे आणि आपले लोक त्याच्यावर कारवाईच करतात.
आणि प्लस दुकानदार
पोलीस आणि आपला अतिक्रमण. मग तेच की
नाही नाही मला मनोज पाटील, तुमची मदत पाहिजे आणि आमच्या पी एम सी कमिशनरांची.
सध्या भाडं दुकानदार
तुम्ही कुणाच्याही असू द्या, त्यांना म्हणा की आज अशा अशा पद्धतीने झाले, नाही तर तुमच्या दुकान मी त्याच्यावर मग डायरेक्ट माझ्या अखत्यारीमध्ये त्याचं दुकान र- रद्द करीन. त्यांना म्हणा तशी वेळ येऊन देऊ नका, तुम्ही शाणं बना आणि इथलं हे सगळं बंद करा. तुम्ही तुमची विक्री करताय, विक्री करा. ज्याला घ्याय- घ्यायचं तो घेईल आणि त्याच्या घरात काय पीत बसायचं पीत बसेल नियमाने, नाही तर पुन्हा दाखवतील अजित पवार म्हणले पीत बसेल.
एक मिनिट, सगळे बाजूला.
मी कमिशनर, ॲडिशनल कमिशनर, आम्ही सगळेजण इथं आहोत. तर पुढचं स्पॉट कुठलं?
मुंढवा चौक.
मुंढवा चौकामध्ये येऊ शकाल तुम्ही पाच दहा पंधरा मिनटं? मग मग असं करा ना, गाडी तळावर या. पुढचा त- तुमचं जर उरकलेलं नसेल तर तुमचं सगळं उरकून तिथं येणं तुम्हाला धावपळीचं होत असेल तर पुढच्या स्पॉटला गाडी तळावर या.
हडपसर गाडी.
हा हा ओके.
पठाण आहेत का?
जगताप.
मला त्याबद्दल काही शंका नाहीये, पण सर, पर्रीकर सर जसे दिवसा कधी फिरायचे तसं तुम्ही कोणीतरी तो इथेच राहतात. तुम्ही कधीतरी ट्रॅफिकचा टाइम जेव्हा असतं ना तेव्हा कुणीतरी यायला पाहिजे. असं नाही की माहिती नाही असं होऊ शकत नाही. पण मनोहर पर्रीकर गोव्याचे जे होते मिनिस्टर, ते जसे फिरायचे तसं तुम्ही अननोन कधीतरी टाइम न सांगता व्हिजिट करत चला.
पर्रीकर कोण?
That is the best solution. अशी गरज नाहीये की तुम्ही प्रश्न विचारणार आम्ही सांगणार.
मी विचारायला आलेलोच मी स्वतः इथला ब्रिज लवकर व्हावा.
नाही सर, असं आम्हाला म्हणायचं नाहीये. फक्त आम्ही इतकं इरिटेट झालेलो आहे की इथे राहायचं की नाही हा प्रश्न पडलेला आहे आम्हाला.
एक मिनिट, आता जरा थांबा. हॅलो, मी आणि आपले पी एम सी कमिशनर आम्ही दोघंही इथं आहोत. काय झालंय, आम्ही ज्या एरियात आता थांबलेलो आहे तो area P M R D कडे आहे. खरं तो आता आपण पी एम सीकडे हँडओव्हर केला पाहिजे. आणि इथं खूप नागरिक मोठ्या प्रमाणावर राहायला आलेले आहेत वेगवेगळ्या भागातनं. त्यांना तिथं ज्या ओपन स्पेस मोठ्या मोठ्या बिल्डरनी ज्या सोसायट्या बांधलेल्या आहेत किंवा कन्स्ट्रक्शन केलेलं आहे, तिथं त्यांना गार्डन किंवा इतर ज्या काही सुविधा लागतात त्या सुविधा देण्याची गरज आहे. पण ते पी एम सी आणि पी एम आर डी असं ते त्रांगडं निर्माण झालेलं आहे. केशवनगर. नाही रिपोर्ट.
दादा, महानगरपालिकेत.
आता महानगरपालिका.
P M C P M C.
नाही नाही, तुम्ही काय होतं, तुम्ही बांधकाम परवानगी देऊन बसताय, बिल्डर बांधकाम करून जातोय आणि नंतर तुम्ही म्हणताय आता पीएमसीने सगळ्या गोष्टी पुढच्या कराव्यात. मग बांधकाम परवानगी देखील तुम्ही पीएमसी कडे द्या ना, तुम्ही कशाला तुमच्या हातात ठेवली? नाही, पूर्वी झालं, पूर्वी चूक झाली, दुरुस्त करा. मग त्याच्याकरता आपल्याला मुख्यमंत्र्यांपर्यंत जावं लागेल का शहराच्या ठिकाणी करावं करता येईल?
अलाराम बंद करा, अलाराम अलाराम बंद करा.
माझा हा नाही
नाही, त्यातलं नको. त्यांचं तुम्ही जे काही टॅक्स, तुम्ही जे शुल्क घेता नागरिकांकडनं, शुल्क घेतल्यानंतर नागरिकांचं म्हणणं आहे की आम्ही पैसे दिलेले आहेत, आता आम्हाला तुम्ही सर्व्हिस द्या. काय चुकीचं आहे त्यांचं?
टँकर्सचे पाच हजार मंथली जातं आमचे.
हा एक मिनिट, कमिशनर साहेब बोलतो.
असं एकच इश्यू आहे बेसिकली काय झालं, या ठिकाणी जे
मला गाडीत बसलो मी त्यांच्याशी बोलतो.
काही डीपी मध्ये काही
पाहणी केली आहे, वाहतूक कोंडीचे प्रश्न तुमच्यासमोर नागरिकांनी मांडले, इतरही प्रश्न मांडले.
केशवनगरचा जो परिसर डेव्हलप झाला, पूर्वी तिथं ग्रामपंचायत होती, नंतर पी एम आर डी कडे दिला गेला, आता तो कॉर्पोरेशनमध्ये आला. दुसरी गोष्ट, तिथं आपला गाडीतळ आहे, त्या परिसरामध्ये वाहतुकीच्या कोंडीचा प्रश्न आणि मुंढव्याच्या परिसरामधला जो चौक आहे, जो एकीकडं नगर पुणा रोडला मिळतो, एकीकडं सोलापूर पुणा रोडला मिळतो, तिथं खूप वाहतुकीची कोंडी होती आणि म्हणून हे तीन स्पॉट आम्ही निवडलेले होते आणि त्या भागामध्ये जाऊन काय वस्तुस्थिती आहे, कारण आज काही माझे सहकारी मला सांगत होते आणि तिथले सोसायटीचे पण पदाधिकारी सांगत होते की दादा गेले वर्ष दोन वर्ष झाली प्रत्येक वेळेस चार महिन्याने होईल, चार महिन्याने होईल, चार महिन्याने होईल, परंतु काम काही होत नाही आहे. तर त्याच्यात नक्की काय अडचण आहे, कारण तिथून इतक्या मोठ्या प्रमाणावर मोठ्या मोठ्या सोसायट्या झाल्यात, अडीच अडीच तीन तीन चार चार हजार लोक एकेका सोसायटीमध्ये राहत आहेत. तिथं प्रश्न पिण्याचा पाण्याचा एक गहन प्रश्न पुढं आला, कचऱ्याच्या संदर्भातला दुसरा प्रश्न पुढं आला, तिसरं ओपन स्पेस ज्या ठेवलेल्या आहेत तिथं गार्डन आणि क्रीडांगणं ही त्यांना तिथल्या त्यांच्या मुलामुलींच्या करता पाहिजे, हा एक प्रश्न आला. स्ट्रीट लाईटच्या संदर्भातला एक प्रश्न आला आणि रोडच्या, असे काही महत्त्वाचे प्रश्न होते. तर ते सोडवण्याच्या करता आम्ही आयुक्त, संबंधित सगळे अधिकारी, लोकप्रतिनिधी, चेतन तुपे पण बरोबर होते, असं सगळ्यांनी मिळून तिथं आम्हाला ऐकून पण घ्यावं लागलं, कारण लोक त्रासून गेलेली आहेत, लोकांची सहनशीलता संपलेली आहे आणि त्याच्यामुळं काही काहींनी फार त्रा नाराजी व्यक्त केली. पण आता आम्ही तिथं पाण्याचा प्रश्न सोडवण्याच्या करता डी पी आर तयार केलेला आहे. बाकीच्या सगळ्या गोष्टी आयुक्तांचं आणि आमचं ठरलं ते तातडीनं कसं काम करता येईल.
नाही होता हो सर, मंगेगा.
आणि तो ब्रिज जो झाला आहे, अलीकडच्या भागातली लोक आय टीच्या करता पलीकडं लोकांना भेटलो आणि आता वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन संपर्क साधण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे. त्याच्यातनं प्रश्न लक्षात येतात. आम्हाला ज्यावेळेस लोकांनी पाच वर्षाच्या करता प्रचंड बहुमताने निवडून दिलेलं आहे, त्यावेळेस निर्णय घेण्याच्या करता आमच्या समोर ज्यावेळेस फाईल येते त्यावेळेस आपल्याला प्रत्यक्षात तिथली परिस्थिती कृती परिस्थिती लक्षात आली तर निर्णय घ्यायला सोपं जातं. आणि आमचे कमिशनर म्हणजे पी एम सी आणि पोलीस आणि संबंधित वेगवेगळे विभाग म्हणजे पाणीपुरवठा विभाग असेल, आमच्या महावितरण वगैरे, ह्या सगळ्यांचं कॉर्डिनेशन नीट केलं तर त्याच्यातनं हे प्रश्न बऱ्याच अंशी मार्गी लावायला मदत होऊ शकते. त्याच्यामध्ये ससाने नगर, सय्यदनगरचा पूल पण आहे, त्याच्यात पण वेगवेगळ्या पुलाच्याबद्दल तीन तीन चार चार प्रस्ताव आलेले आहेत. माझा पत्रकार मित्रांनो प्रयत्न हा आहे की एखाद्या गोष्टीला तात्पुरतं काम करून वेळ मारून नेऊन पैशाची बचत करण्यापेक्षा पुणेकरांचं उद्याची पन्नास साठ शंभर वर्ष डोळ्यासमोर ठेवून पुढं होणारी तिथली मेट्रो, पुढं होणारं ट्रॅफिकची एकंदरीत वाहतूक समस्या, ह्या सगळ्या विचार करून आम्ही पुढं जातोय. सुदैवानी त्याच्यात माझं आणि लोकप्रतिनिधींचं आणि अधिकारी वर्गाचं पण बऱ्याच अंशी मत एक येत आहे, त्यामुळे तिथं कुठे अडचण येईल असं मला वाटत नाही.
दादा.
त्यामध्ये आडकाठी निर्माण करतायत असं कानावर आलं. मी आयुक्तांना सांगितलं की नागरिकांना कोणतरी राजकीय हस्तक्षेप करतोय त्याकरता त्रास होत असेल तर सरकारी कामामध्ये अडथळा आणला असं म्हणून त्याला समजून सांगा, नाहीतर मग पुढची कारवाई करा, अशाही सूचना मी दिलेल्या आहेत. नंतर काही ठिकाणी अशा गोष्टी पुढे आल्या की तात्पुरतं काम करायचं म्हटलं तर त्याला तीस कोटी रुपये लागत आहेत.
मुद्दाम करतो का रे?
उद्याची पन्नास वर्ष डोळ्यासमोर ठेवून काम करायचं आणि नदीच्या दोन्ही तीरावर जे काही रोड करायचे आहेत, डी पीमध्ये दाखवलेले आहेत ते ते जर करायचे म्हटलं तर काही वेगळे निर्णय घ्यावे लागतील, त्याला शंभर कोटी रुपये लागतात. आणि म्हणून आम्ही मनोज पाटील ॲडिशनल कमिशनर ते आणि ट्रॅफिकचं पण आम आमचं काय होतं करताना आपण फक्त इंजिनियर लोकांना विचारतो आणि रोड करतो, तसं नाही झालं पाहिजे.
अरे डोकं येते राव आणखी.
त्याच्यात कन्स्ट्रक्शन चांगलं होण्याकरता इंजिनियर पण पाहिजे, त्याचबरोबर ट्रॅफिकचा प्रश्न सुलभतेने सुटावा म्हणून ट्रॅफिकच्या बद्दलची माहिती असणारे अधिकारी पण त्याच्यात पाहिजे. अशा या सगळ्या गोष्टीची चर्चा केली. तिथं पिण्याच्या पाण्याच्या बद्दल करोडो रुपये वर्षाला काही काही सोसायट्यांना खर्च करावे लागतात. अशा खूप अडचणी बोलून दाखवल्या. गाडीतळाच्या ठिकाणी आम्हाला अतिक्रमण थोडंसं काढावं लागतंय. तिथं पी एम टीच्या sorry P M P M एलच्या बसेस उभ्या राहतात. ते शेवाळवाडीला पण सात एकर जागा सरकार कॉर्पोरेशननी त्यांना दिली, तिकडे शिफ्ट करायचं आहे. त्याच्यावर तिथली वाहतुकीची कोंडी कमी होईल. आणि एका ठिकाणी काही लोकांना हलवावं लागतंय, तिथं त्यांना वाऱ्यावर न सोडता त्यांची पर्यायी व्यवस्था करा, अशाही प्रकारच्या सूचना दिल्या. अशा तीन चार ठिकाणचे स्पॉट आणि अमानोरा आणि आपलं मुंढवा त्याच्यामधली एक जागा आहे, तिथं पाच का सहा रस्ते वेगवेगळ्या भागात मिळतात. तर तिथं एक प्रपोजल पुढं आलेलं आहे. त्या प्रपोजलच्या बद्दल तिथले लोकप्रतिनिधी चेतन तुपे, नंतर आपले आयुक्त ज्यांनी प्रपोजल दिले ते, ट्रॅफिकचे आपले मनोज पाटील, अशा या सगळ्यांना सोमवारी किंवा मंगळवारी बसा आणि तिथं काय नक्की केलं पाहिजे. काही जण पी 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 मॉडेलवर पण काही गोष्टी करायला तयार आहेत. आमची आमची जबाबदारी आम्ही पार पाडली पाहिजे.
दादा, पवार साहेब नाशिकमध्ये होते काल. पवार साहेबांनी एक विधान केलंय की Maharashtra एकसंघ ठेवण्यासाठी आम्ही मरेपर्यंत प्रयत्न करू, पण आम्ही सगळे मिळून Maharashtra एकसंघ ठेवू.
आम्ही सगळे म्हणजे Maharashtra तले तेरा चौदा कोटी जनता आली त्याच्यात, सगळेच आले.
दादा, मराठा आरक्षणाचा जो जी आर काढलेला आहे तो दबावापोटी काढल्याचं हाकेंचं म्हणणं आहे.
दादा, तुम्ही राज
हे का, याबद्दल राज्याच्या प्रमुखांनी पत्रकार मित्रांनो कितीदा तरी सांगितलं.
आईला यांनी सगळं संपवलं राव याने.
तुम्ही पुन्हा पुन्हा काही जण त्याच्याबद्दलचा प्रश्न उपस्थित करतात, असं चौकशी त्याच्याबद्दलची माहिती घेतली जाईल.
तुम्हाला विचारायचं.
आपण ओबीसींची एक मंत्रिमंडळाची कमिटी केलेली आहे, मराठा आरक्षणाच्या बद्दलची कमिटी केलेली आहे. वेगवेगळे मान्यवर त्याच्याबद्दलचा अभ्यास करून त्याच्याबद्दलची माहिती घेऊन त्या गोष्टी समोर येतील. परंतु कुणावर अन्याय व्हावा असं आमच्या महायुतीच्या सरकारला, आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी, एकनाथरावजी, मी आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना अजिबात वाटत नाही. आम्ही तसं होऊन देणार.
दादा, I P S प्रकरणी ना तुम्ही अनेक खुलासे दिले.
अरे
दादा, त्या महिला म्हणाल्या की मनोहर पर्रीकर पुण्यातल्या आजूबाजूच्या रस्त्यांमध्ये किंवा गोव्यातल्या
बच्चू कडू म्हणतायत की तुम्ही दोन मिनिट फक्त दादा.
एकटे फिरतात, तुम्हाला एकटे फिरा म्हणतात.
रस्त्यांमध्ये एकटे फिरायचे, लावणार आहात.
तुम्हाला पण एकटे फिरायचं आव्हान केले दादा.
मला एकटं फिरायला आवडेल, परंतु त्याच्यात मला पत्रकार मित्रांनी पण
ए ए सागर सागर
अरे सागर दादा, ए यार.
साथ दिली पाहिजे. ते येऊन दांडकं पुढं घेऊन दादा बोला, दादा बोला. मी तर माझ्या अधिकाऱ्यांना पण सांगितलं की बाबा तुम्ही कशाला सांगता की बाबा मी तिथं जाणार आहे.
दादा दांडकं नाही माईक. माईक आहे दादा. थांबा थांबा थांबा, एकच आहे.
मला खरंच सांगतो पत्रकार मित्रांनो, बक्का करायला आवडत नाही तुम्हाला.
सागर सर मोबाईल. अरे तुम्ही कुठेतरी ऍडजस्ट करा की.
मी आज करतो का हे? मी वर्षानुवर्ष करत आलो ना बाबांनो. मी पिंपरी चिंचवडमध्ये पण जायचो, पण त्यावेळेस काही मीडिया नव्हता, इलेक्ट्रॉनिक मीडिया नव्हता. मी सांगतोय नव्वदच्या काळातला, नव्वद, दोन हजार, दोन हजार दहा, दोन हजार वीस, काळ बदलत गेलाय. बरं, तुम्हाला पण तुमचे वरिष्ठ संपादक सांगतात इतक्या बातम्या आम्हाला मिळाल्याच पाहिजे.
अशा पद्धतीनं तुम्हाला सांगितल्यामुळं तुम्हाला पण बाईट घेणं क्रमप्राप्त असतं. आणि अलीकडं त्या सोशल मीडियामधनं इतक्या पटकन कळतं की अजित पवार इथं इथं आला, त्या ठिकाणी आला म्हटल्यानंतर लोक जमतात, परत जमल्यानंतर ऐकून घ्यावं लागतं. मगाशी एकाने सांगितलं, ताई तुम्ही म्हणता ते बरोबर आहे की मनोहर पर्रिकर, परंतु हे जर प्रत्येकाची काम करण्याची वेगवेगळी पद्धत असते. मी आपलं सकाळी उठून लवकर काम करतो, तुम्ही काल पण बघितलं, आज पण बघितलं आणि उद्याही बघत राहा.
सकाळपासून तुमच्याच बातम्या चालू आहेत दादा.
मॅच बघणार का दादा?
मला जमणार नाही, माझं नऊ दहा वाजेपर्यंत कार्यक्रम आहे.
आठ नंतर मॅच आहे.
अरे नऊ दहा दहा वाजेपर्यंत
दुसरी इनिंग दादा, दुसरी इनिंग, दुसरी इनिंग शेवट
तरी बघा दादा.
बघू आता, तुमचा आग्रह आहे तर सगळं झाल्यावर वेळ असेल तर बघेल.
शेवट.
दादा ए पोते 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 थांब.
प्रशासनावरनं देखील तक्रारी केल्या, पोलीस अधिकाऱ्यांना तिथंच सगळ्या
हो, केल्या. नाही, त्याच्यामध्ये त्यांना सांगितलेलं आहे, कारण नागरिक मला म्हणाले की दादा तिथं काही दुकानं आहेत आणि तिथंच ते भुर्जी आणि काही गाडे लागतात आणि तिथंच ड्रिंक्स करतात आणि तिथल्या नागरिक, निष्पाप नागरिकांना ज्यांचा जे जे व्यसनाधीन आहेत ते त्यांचा प्रश्न नाही, पण निर्व्यसनी लोकांना त्याचा त्रास सहन करावा लागतो आणि ते पण चुकीचं आहे. एक्साईज माझ्याकडेच आहे, म्हणून मी त्यांना सांगितलं हे बघा, ऐकलं तर ठीक, नाही तर मग त्यांच्यावर दुकानावर ॲक्शन घ्यावी लागेल. आम्हाला तो अधिकार आहे की नागरिकांच्या विरोधामुळं आम्ही ते बंद केलं म्हणून.
दादा तुम्ही
निषेधात शिवसेनेकडून शिवसेनेच्या महिलांकडून पंतप्रधानांना सिंदूरचं पुढे पाठवलं
अरे
का कुठल्या राजकीय पक्षाने कुठं काय करावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीला कुणी किती महत्त्व द्यावं हा नागरिकांचा प्रश्न आहे.
अजिंक्य
मी कालच त्याबद्दल बोलताना सांगितलं की खेळाकडं खेळाच्या नजरेतनं बघावं का न बघावं हे प्रत्येकाचा अधिकार आहे, तो संविधानाने आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने आपल्याला दिलेला आहे. सत्ताधारी पक्षाच्या विरोधात काही ना काही भूमिका घेण्याचं निमित्त हे विरोधक पाहत असतात. फक्त त्या गोष्टीला भावनिक मुद्दा करू नये असं माझं आव्हान आहे, अशी माझी विनंती आहे.
लातूरमध्ये लातूरमध्ये महादेव कोळी समाजाच्या एका तरुणाने आत्महत्या केली आणि सुसाईड नोटमध्ये.